सहर्ष स्वागत. डीजे मास्टर आपण रेडी राहा. दगडूशेठ किंग याचं आगमन थोड्याच वेळात त्या ठिकाणी येईल. अनिलजी जोशी साहेब यांना विनंती आहे की आपण मंचावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. आपलंही सहर्ष स्वागत आम्ही इथे करतोय. वन साइड किंग म्हणून अनिल जोशी यांचं कबड्डी क्षेत्रामध्ये नाव घेतलं जाईल, ज्यांच्या वतीने नुकताच एक भली मोठी क्रीडा स्पर्धा मात्र संपन्न झाली. JAY HANUMAN POSHIRच्या वतीने ती स्पर्धा होती आणि आता त्यांचाच संघ मैदानात खेळतोय. या मॅच नंतर महालक्ष्मी वेणगाव विरोधात भैरवनाथ हलिवली असा सामना असेल. पहिला पुकार. सोपानजी बोराडे साहेब यांना विनंती आम्ही करतोय की आपण मंचावरती येऊन विराजमान व्हायचं. सोपानजी बोराडे साहेब. कॅमेरामनच्या जे बाजूला आहेत तिकडे जो टेबल आम्ही ठेवला आहे तो कृपा करून त्याला डिस्टर्ब करू नका. प्रसाद म्हात्रे मंचावरती उपस्थित आहेत. सोशल मीडियावरती संदेश बडेकर, तुम्हाला जर का फेमस व्हायचं असेल तर प्रसाद म्हात्रे यांच्याशी संपर्क साधा. सोशल मीडिया फुल टू, जेवढा कोणी एवढा अलर्ट नसेल पुढच्या क्षणार्धात, म्हणजे तुम्हालाही ठाऊक नसेल की तुम्ही यूट्यूब लाईव्ह लिंक शेअर केले की नाही, तुमचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे त्याचे फोटोज आले की नाहीत, परंतु प्रसाद म्हात्रे जिथे असतील 2 मिनिटात, पुढच्या 2 मिनिटात परफेक्ट कार्यक्रम आणि करेक्ट नियोजन. बादशाह माणूस आहे प्रसाद म्हात्रे. First aid
महालक्ष्मी वेणगाव आणि त्याच्या विरोधात भैरवनाथ हलिवली. दुसरा पुकार आहे आपण्यासाठी, महालक्ष्मी वेणगाव आणि भैरवनाथ हलिवली, सेकंड कॉल.
कबड्डी वाटते तेवढी सोपी नाही, पाणी अजिबात देऊ नका. जल्लोष आहे आज भैरवनाथ देऊळवाडीचा. त्रिपुरारी पौर्णिमाचा उत्सव देखील इथेच संपन्न होतो. थोडी दुखापत झाले म्हणूनच कबड्डी हा खेळ जेवढा सोपा वाटतो तेवढा सोपा नाहीये. DJ. Hello hello, thank you thank you. पंचांच्या शिटीवरती फक्त लक्ष ठेवा, बाकी काही नाही. थोडा वेळ घ्या, कारण जे दुखापत झालेली आहे, खेळही महत्त्वाचा आहे, परंतु त्यासमवेत खेळाडू देखील तेवढंच महत्त्वाचे आहेत. आपल्याच तालुक्यातील खेळाडू आहेत.
विद्यमान सामना JAY HANUMAN POSHIR आणि त्यांच्या विरोधात आई भवानी SHELU या दोन संघादरम्यान चालू आहे. श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ देऊळवाडी आयोजित आमदार चषकाचं हे दमदार असं आयोजन गुढीपाडव्याच्या निमित्ताने. मगाशी देखील आपण उल्लेख केला की सन्माननीय अनिलजी जोशी साहेब जे पोशीर ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य देखील आहेत, नुकताच त्यांच्या वतीने एक दमदार कर्जत खालापूर तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाली. तालुक्यातील पहिली वहिली जी स्पर्धा होती ज्यामध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी 2 ग्राम सोन्याचं नाणं आपल्याला पाहायला मिळालं, अशी स्पर्धा सन्माननीय अनिलजी जोशी साहेब हे देखील उपस्थित असतील तर त्यांना विनंती आपण मंचावरती या. या क्रीडा नगरीमध्ये रायगड जिल्हा उपजिल्हा प्रमुख सन्माननीय शिवसेना भाई गायकर साहेबांचं आगमन या क्रीडा मंचावरती होत आहे. भाईंचं नेहमी विशेष प्रेम लाभले देऊळवाडीकरांना आणि आज त्यांची उपस्थिती आमदार चषकाच्या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. सहर्ष आणि सहर्ष स्वागत आपण करूया शिवसेना उपजिल्हा प्रमुख सन्माननीय भाई गायकर साहेब. शिवसेनेचं हे भगवं वादळ म्हणून ज्यांची ओळख आहे, आमदार साहेबांचे निकटवर्तीय, आमदार साहेबांच्या विजयामध्ये सर्वात मोठी कामगिरी भाई गायकर यांची राहिलेली आहे आणि त्यांचं स्वागत आपण या मंचावरती करतोय. ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, संपूर्ण रायगड ठाणे जिल्ह्यात बैलगाडा क्षेत्रात ज्या नंदीनं आपलं नाव मोठं केलंय, नितीन शेठ बडेकर या स्पर्धेसाठी ज्यांनी आम्हाला तब्बल 21,000 रुपयांचं पारितोषिक दिलंय. स्पर्धेतील पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक. डीजे होऊन जाऊ दे गाणं. Dagdu Sheth king royal entry होत असताना दगडू शेठची, पंच सामना थांबवा. नितीन शेठ बडेकर यांचा हा नंदी ज्याने संपूर्ण रायगड ठाणे महाराष्ट्र बैलगाडा शर्यत दहशत निर्माण केले. दगडू शेठ किंग 4545 याची दमदार एंट्री या क्रीडानगरीमध्ये होत आहे. नितीन शेठ बडेकर यांचा दगडू शेठ. चला पुढे या. आणि खरोखरच आज बोनोली येथे जो अड्डा झाला त्या अड्ड्यामध्ये देखील शर्यत गाजवले ते दगडू शेठ किंगने. या स्पर्धेसाठी भैरवनाथ क्रीडा मंडळ देऊळवाडीसाठी पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक ज्याने आम्हाला पुरस्कृत केले, युवा सेना कर्जत सचिव सन्माननीय नितीन शेठ बडेकर यांचा दगडू शेठ किंग, नाद एकच बैलगाडा शर्यत. आणि या नंदीने संपूर्ण महाराष्ट्रभर बैलगाडा शर्यतमध्ये एक वेगळीच दहशत तयार केलेली आहे. असा दगडू शेठ.
7665 सेलेरो गाडी आहे लाल कलरची, तिला व्यवस्थितरित्या पार्क करा.
भाई गायकर यांच्या शुभ हस्ते मात्र हा सन्मान. सन्मान म्हणजे नंदी, शेतकरी आहेत आपण सगळेजण. बैलाचं महत्त्व, नंदीचं महत्त्व आपल्या आयुष्यात किती येते शेतकऱ्यांना ठाऊक आहे. आणि या नंदीने तर संपूर्ण अड्डे गाजवलेत. आता जवळजवळ एका महिन्यामध्ये खूप मोठमोठ्या शर्यती ज्याने केल्यात आणि आपल्या तालुक्याचं नाव, आपल्या देऊळवाडीचं नाव संपूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये रायगडभर, ठाणेभर, संपूर्ण महाराष्ट्रात केलंय असा नितीन शेठ बडेकर यांचा दगडूशेठ किंग 4545 याची दमदार एंट्री आपण या आमदार चषकात पाहिली. नितीन शेठ बडेकर, तुमचा आनंदी असंच तुमचं नाव पुढे करत राहील आणि एक काल असा येईल की हा दगडूशेठ देखील हिंद केसरी होईल, यातील मात्र सुद्धा शंका नाही. नाद एकच बैलगाडा शर्यत दगडूशेठ किंग. आज बोनोली येथे जो अड्डा झाला त्या अड्ड्यामध्ये देखील ज्याने शर्यत पटकावले. धन्यवाद, धन्यवाद DJ master, ज्या नंदीने संपूर्ण रायगड आणि ठाणे महाराष्ट्रात देऊळवाडीचं नाव मोठं केलं असा दगडूशेठ किंग 4545. दगडूशेठ यांच्या या नंदीच्या शर्यतींचा नियोजनाचा बादशाह आशिष भाऊ बडेकर यांचाही सत्कार इथे मात्र संपन्न होईल. धन्यवाद नितीन शेठ बडेकर.
शत्रुघ्न बडेकरला बोलावं वरती स्टेजवर.
शत्रुघ्न बडेकर यांना विनंती, आपण स्टेजवरती या.
चिराग बडेकर.
चिराग बडेकर.
देऊळवाडी संघाचे जुने जाणते खेळाडू
7662 सिलेरिओ कार रेड कलरची कृपा करून बाजूला घ्या.
देऊळवाडी संघाचे जुने जाणते खेळाडू शत्रुघ्न वडे येऊ दे वरती.
देऊळवाडीचे जुने जाणते खेळाडू शत्रुघ्न बडेकर, जुने जाणते खेळाडू यांना विनंती, आपण मंचावरती या.
सन्माननीय भाई गायकर साहेबांचं आगमन या क्रीडा मंचावरती झालेलं आहे. त्यांच्या शुभ हस्ते आपण दगडूशेठ याचाही सत्कार केला. भाई म्हटल्यानंतर हसतमुख चेहरा संदीपजी, किती अनेक संकट डोळ्यासमोर असू दे, बाईंचा चेहरा तुमच्या समोर असेल तर मला असं वाटतं की तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा मिळते. आणि बाईंचं संघटन कौशल्य एवढं डेंजर आहे आणि अगदी छोट्यातल्या छोट्या माणसाशी त्यांचे असलेला संपर्क, म्हणूनच आमदार साहेबांचे अतिशय निकटवर्ती म्हणून त्यांना मानलं जातं. आणि या स्पर्धेसाठी आदरणीय भाई गायकर यांच्या वतीने तब्बल 5000 रुपयाची देणगी आम्हाला प्राप्त झालेली आहे. भाई गायकर साहेब, आम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी आता विनंती करतोय या मंडळाच्या वतीने रत्नाकरजी बडेकर यांना की आपल्या शुभ हस्ते शिवसेना उपजिल्हा प्रमुख भाई गायकर यांचा सन्मान आपण मुख्य मंचावरती करावा. सन्माननीय भाई गायकर साहेबांचा सत्कार मुख्य मंचावरती संपन्न होतोय. शिवसेना उपजिल्हा प्रमुख रत्नाकरजी बडेकर साहेबांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होतोय. त्यांच्या समेत वैभवजी थोरवे देखील उपस्थित आहेत, योगेशजी बडेकर देखील उपस्थित आहेत, त्याचबरोबर जयदासजी गायकर साहेब देखील उपस्थित आहेत, सागरजी बडेकर उपस्थित आहेत, सावंत साहेब भाई गायकर यांच्या समेत उपस्थित आहेत. सावंत साहेबांचा देखील सत्कार होईल. जयदासजी गायकर यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण हा सत्कार करावा. पुढचा सामना महालक्ष्मी वेणगाव विरोधात भैरवनाथ हालिवली, दुसरा पुकार. आकाश कोंडिलकरची यशस्वी चढाई JAY HANUMAN POSHIR संघासाठी, त्यांच्या विरोधात आई भवानी शेलू. नुकताच भालिवडी येथे प्रथम क्रमांक पटकावलाय तो JAY HANUMAN POSHIR संघाने. सन्माननीय सरपंच साहेब भानुदासजी बोराडे साहेब यांना विनंती आपण मंचावरती या, आपलं सहर्ष स्वागत. भानुदासजी बोराडे साहेब. शेलार.
पुढचे संघ आपण तयारीत राहा, कारण 16 संघ या स्पर्धेत खेळत आहेत. भैरवनाथ देऊळवाडीचं आयोजन आहे आणि येत्या 19 एप्रिलला मात्र भैरवनाथ वांजळेचं आयोजन असेल, तिथेही 16 संघांना प्राधान्य देण्यात आलं आहे.
महालक्ष्मी वेणगाव आणि भैरवनाथ आलेले तिसरा आणि अंतिम पुकार आहे आपणासाठी. महालक्ष्मी वेणगाव भैरवनाथ आलेले third and last call.
Sandeepji, प्रत्येकाचं सहकार्य आपल्याला लाभलं आहे, ग्रामस्थांचं देखील सहकार्य लाभलं आहे. सगळ्यांचे मनापासून आभार. भाई गायकर साहेब मंचावरती उपस्थित आहेत, त्यांच्या वतीने तब्बल 5000 रुपयाची देणगी आम्हाला इथे प्राप्त झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे भाई जातात तिथे तिथे त्यांचं सहकार्य लाभतं. उपजिल्हा प्रमुख म्हणून या शिवसेनेची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावरती आहे ते असे सन्माननीय भाई गायकर साहेब, सन्माननीय सरपंच साहेब भानुदासजी बोराडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे, भानुदासजी बोराडे साहेब आपण मंचावरती विराजमान व्हावं. हलिवलीची मॅच जिथे जिथे असेल तिथे तिथे हळूहळू त्यांचे प्रेक्षक पाहायला मिळतात, खेळाडूंच्या अगोदर देखील. गुढीपाडवा आहे आज, हिंदू नववर्ष आहे. या गुढीपाडव्याच्या निमित्ताने स्वतःशी कबड्डीच्या खेळाडूंनी देखील खुणगाड बांधावी की वर्षभर आपल्याला चांगलं खेळायचं आहे, चांगल्या मार्गाने खेळायचं आहे. सरपंच साहेब भानुदासजी बोराडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि योगेशजी बडेकर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण भानुदासजी बोराडे साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न करावा. नेक्स्ट मॅचमध्ये हलवली संघ मात्र या ठिकाणी खेळणार आहे.
शेलू संघ 10 आणि शेलू संघ 6 आणि पोशीर संघ 10, 4 गुणांची आघाडी पोशीर संघाकडे आहे मध्यंतरापर्यंत. भानुदासजी बोराडे साहेबांचा सत्कार योगेशजी बडेकर साहेबांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होतोय. धन्यवाद भाई गायकर साहेब.
या ठिकाणी करण सिंग उपस्थित झाले, त्यांचा सन्मान करण्याची विनंती विकास बडेकर यांना करतो. करण सिंग या आपण समोर, विकास बडेकर आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करायचे. चला, भैरवनाथ आलिवली आणि त्याच्या विरोधात महालक्ष्मी वेणगाव, एक बिग बॅटल जरूर आपल्याला मैदानात पाहायला मिळेल. महालक्ष्मी वेणगाव आणि भैरवनाथ आलिवली, आपण तयारीत राहायचं. तिसरा आणि अंतिम पुकार देऊन झालेला आहे आपल्याला.
5 खेळाडूंसाठी देखील भली मोठी पारितोषिक आहेत. चला मागे या, मागे या, पंचांना निर्णय देऊ द्या. मागे या खेळाडूंनी, मागे या, पंचांचा निर्णय येईल. सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी LED TV सन्माननीय सुनीलजी बबन गायकर साहेब यांच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आलेली आहे. Public hero sports cycle Subhashji Ramchandra Badekar साहेब यांच्या वतीने, उत्कृष्ट पकड शैलेशजी गजानन बडेकर साहेब यांच्या वतीने आणि संतोषजी नाना बडेकर यांच्या वतीने उत्कृष्ट चढाईपट्टूसाठी देखील कूलर आम्हाला देण्यात आलेलं आहे. पाहुण्यांचा सत्कार संपन्न होतोय. सन्मान चिन्ह सन्माननीय रत्नाकरजी शांताराम बडेकर साहेब आणि भास्करजी बळीराम बडेकर साहेब यांच्या वतीने सगळेच्या सगळे सन्मान चिन्ह आम्हाला देण्यात आलेले आहेत. किरणजी काशीनाथ बडेकर साहेब. लाईव्हची व्यवस्था सध्या YouTube channel Raigad event KTC या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही स्पर्धा पाहताय. सबस्क्राईब करा म्हणजे तालुक्यातील प्रत्येक स्पर्धा कबड्डीची तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचं सौजन्य आम्हाला सन्माननीय बिपिन शेठ बडेकर यांच्या वतीने देण्यात आलेले आहेत आणि या स्पर्धेसाठी त्यांच्या वतीने तब्बल 51,000 रुपयाची देणगी आम्हाला प्राप्त झाले. पाण्याची व्यवस्था सन्माननीय समीरजी राऊत साहेब, जनरेटरची व्यवस्था पुनश्च एकदा सुमितजी गायकर साहेब, आदरणीय सतीश शेठ बोराडे यांच्या वतीने 5000 रुपयाची देणगी आम्हाला प्राप्त झाले. सन्माननीय माजी उपसरपंच संदीप शेठ ठाकरे साहेब यांच्या वतीने देखील 5000 रुपयाची देणगी आम्हाला प्राप्त झाले. सन्माननीय प्रभाकर शेठ शेळके साहेब यांचंही आगमन या क्रीडा नगरीमध्ये होते. प्रभाकर शेठ शेळके साहेब यांच्या वतीने देखील या स्पर्धेसाठी 5000 रुपयाची देणगी आम्हाला प्राप्त झाले. प्रभाकरजी शेळके साहेब. किरणजी बडेकर संघटक यांना विनंती आपण मंचावरती या.
राष्ट्रवादी संघ,
सन्माननीय संदीप शेठ ठाकरे साहेब यांच्या वतीने देखील 5000 रुपयाची देणगी आम्हाला इथे प्राप्त झाले. आणि ग्राउंडसाठी मुबलक पाण्याची व्यवस्था नितीनजी ठाकरे साहेब, किरणजी बडेकर साहेब राष्ट्रवादीचे युवा कार्यकर्ते त्यांना विनंती आपण मंचावरती या.
राष्ट्रवादी युवा कार्यकर्ता
देऊळवाडीत आलो आणि शत्रुघ्नला नाही भेटलो असं कधीच होणार नाही. मी तुम्हाला सांगतोय काय, देऊळवाडी आणि माझं नातं कबड्डीचं गेल्या 8 ते 10 वर्षापासून आहे. हां, ग्राउंडची व्यवस्था शत्रुघ्न यांच्याकडे असते, ग्राउंड आणि भोजनाची व्यवस्था.
प्रसाद प्रभाकर शेळके,
प्रसादजी प्रभाकर शेळके यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. त्यांनाही विनंती आहे की आपण मंचावरती या. प्रसादजी प्रभाकर शेळके साहेब, ज्येष्ठ शिवसैनिक प्रभाकरजी शेळके साहेब यांचं इथे आगमन झालंय. आणि या स्पर्धेच्या ठिकाणी प्रसादजी थोरवे साहेबांचं देखील आगमन या ठिकाणी होत आहे. सन्माननीय पप्पू शेठ थोरवे साहेबांचं देखील आगमन या ठिकाणी होत आहे. डीजे युवा सेनेचे दारोमदार ज्यांच्या खांद्यावरती आहे, कर्जत खालापूरचे दमदार आमदार, विद्यमान कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांचे बंधुराज, छोटे बंधुराज सन्माननीय Pappu Sheth Thorve. Thank you, thank you, thank you. धन्यवाद डीजे मास्टर. नुकताच ज्यांचं आगमन या मुख्य मंचावरती होत आहे सन्माननीय पप्पू शेठ थोरवे साहेब, राजकारण, समाजकारण आणि त्याचबरोबर उद्योग क्षेत्रातील एक भलं मोठं नाव सन्माननीय पप्पू शेठ थोरवे साहेब आणि युवा सेना विधानसभा अध्यक्ष सन्माननीय प्रसादजी थोरवे साहेब यांचंही आगमन या मुख्य मंचावरती झालेलं आहे. सन्माननीय बंधू बडेकर साहेबांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. बंधू बडेकर साहेबांना देखील विनंती आपण मंचावरती या.
नेक्स्ट मॅच दोन्ही संघ आपण तयारीत राहा. महालक्ष्मी वेणगाव आणि भैरवनाथ हलिवली. JAY HANUMAN POSHIR विरोधात आई भवानी शेलू या दोन संघादरम्यान सामना चालू आहे. पप्पू शेठ थोरवे साहेबांची उपस्थिती आपल्याला इथे लाभलेली आहे. सन्माननीय प्रसादजी थोरवे साहेब, युवा झंझावात तरुणांचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जात आहे. आमदार साहेबांच्या विजयामध्ये सर्वात मोठी भूमिका ज्यांनी पार पाडली असे दोन अनमोल हिरे सध्या आपल्या मंचावरती उपस्थित आहेत. आदरणीय युवा सेनेचे सन्माननीय प्रसादजी थोरवे साहेब आणि त्याचबरोबर पप्पू शेठ थोरवे साहेब.
जनार्दनजी बडेकर आपण मंचावरती आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्यासमेत ज्ञानेश्वरजी बडेकर, कबड्डीचे माजी खेळाडू ज्ञानेश्वरजी बडेकर, आपणा सुद्धा विनंती की आपण सुद्धा मंचावरती या, आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत.
सन्माननीय प्रसादजी थोरवे साहेब, अशा कित्येक कबड्डी स्पर्धा आहेत आणि किंवा क्रिकेटच्या स्पर्धा असतील किंवा अन्य कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमासाठी त्यांचे सर्वात मोठी भरीव कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. नुकताच पौद येथे देखील आमदार चषक संपन्न झालं आणि त्या पौद येथील आमदार चषकाचं मालुसरे साहेबांची स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेचं देखील उद्घाटन सोहळा पप्पू शेठ थोरवे साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. पौदला जी स्पर्धा झाली नुकताच आमदार साहेबांची, हा प्रवीण कडू.
आदरणीय प्रवीणजी कडू, आपणास विनंती की आपण मंचावरती या, आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. प्रवीणजी कडू अर्थातच पप्पू शेठ यांचे ते अगदी जवळचे सहकारी आहेत. प्रवीणजी कडू यांचं या ठिकाणी आगमन होतंय, आपलं सहर्ष स्वागत. भव्य दिव्य ही स्पर्धा आपण पाहतोय. श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ, शिवसेना युवासेना ग्रामस्थ मंडळ देऊळवाडी यांच्या वतीने आयोजित आमदार चषक 2025 MLA trophy आणि याच MLA ट्रॉफीला सदिच्छा भेट देण्यासाठी आमदार साहेबांचे छोटे बंधू आदरणीय पप्पू शेठ थोरवे यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यासमवेत अर्थातच कर्जत खालापूर युवासेना विधानसभा अध्यक्ष आदरणीय प्रसादजी थोरवे यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामस्थ मंडळ देऊळवाडीच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
कबड्डीचा खेळ रंगतोय मैदानात. आमदार चषकाचं दमदार असं आयोजन तुम्ही पाहताय. देऊळवाडी गावात आपण आहोत, ज्या ठिकाणी त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव साजरा केला जातो, तिथेही कबड्डी स्पर्धा संपन्न होत आहे.
मोठमोठ्या नेते मंडळींची उपस्थिती आपल्याला नेहमी देऊळवाडीच्या प्रांगणामध्ये अर्थातच कबड्डी स्पर्धांसाठी नेहमीच झालेली आहे. मगाशी देखील आपण उल्लेख केला की युवा सेनेचे कार्याध्यक्ष ज्यांच्यावरती संपूर्ण महाराष्ट्र युवा सेनेचे दारोमदार आहे, पूर्वेशजी सरनाईक साहेब यांची उपस्थिती आपल्याला 2 वर्षांपूर्वी आपल्याला लाभली होती. आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती सन्माननीय मनोहर शेठ थोरवे साहेबांचं देखील आगमन या क्रीडानगरीमध्ये होते. डीजे मास्टर त्यांचं स्वागत आपण या क्रीडानगरीमध्ये करूया. श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ, शिवसेना युवासेना व ग्रामस्थ मंडळ देऊळवाडीच्या वतीने आयोजित आमदार चषकामध्ये कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती.